मोखाडा तालुक्यातील आडोशी ते खोडाळा मार्गावरील इजिमा 43 नंबर रस्त्यावर पडलेले मोठे भगदाड नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण करणारे ठरत होते. या धोकादायक भगदाडाची बातमी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजवर प्रसिद्ध होताच शासन प्रशासनाने तात्काळ दखल घेत कारवाई सुरू केली. वाहन चालक आणि प्रवासी नागरिक यांना त्रास सहन करावा लागला होता, परंतु प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या बातमीचा परिणाम म्हणून सार्वजनिक बांधकाम विभागाने तात्काळ पथक पाठवून भगदाड बुजवण्याचे काम युद्धपातळीवर पूर्ण केले. यामुळे आता या मार्गावरील वाहतूक सुरळीत झाली असून नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला आहे. स्थानिक ग्रामस्थ आणि वाहन चालकांनी शासनाचे तसेच प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजचे मनपूर्वक आभार मानले आहेत. स्थानिकांच्या मते बातमी न लागते तोवर कोणी विचारपूस केली नाही, पण प्रबंधभूमीच्या माध्यमातून आवाज पोहोचल्यावर प्रशासन हलले. हा खरंच प्रबंधभूमी इम्पॅक्ट आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की उद्याला सकाळी रस्त्याचे दुरुस्तीकरण करण्याची योजना देखील तयार करण्यात आली. रस्ता व्यवस्थित करण्यात आला. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे यांनी. बघूयात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजवर सविस्तर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.